गोरेगाव दिंडोशीमध्ये सध्या आई तुळजा भवानी देवस्थानची स्थापना झाली आहे. तर तुम्ही बघू शकतात मोठ्या संख्येने इथे जे आई तुळजा भवानीचे दर्शन करण्यासाठी इथे लोक दूर दूरून आले आहेत. आणि आमच्याबरोबर सध्या मोरे साहेब आहे. मोरे साहेब, काय सांगणार, नवरात्र उत्सव सुरू आहे आणि तुमच्या आज इथे आई तुळजा भवानीची स्थापना केली आहे.
सर्वप्रथम मी टी व्ही नाईनच्या प्रतिनिधी आणि माझे मित्र गोविंद सर यांचे अभिनंदन की आई तुळजाभवानीचा जो महिमा आहे तो आज गोरेगाव मालाडची आई तुळजाभवानी ही प्रसिद्ध आहे गेले आठ वर्ष. आणि तुम्ही बघतायच भाविक कसे श्रद्धेने आणि भक्तीने इथे दर्शन घेत आहेत. खऱ्या अर्थाने आई तुळजाभवानी इथे साक्षात अवतरलेली आहे. ह्याचा दिन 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 ब दिन म्हणजे प्रत्येक उत्सवाला दहा दिवसाला प्रत्येकाला अनुभव येत आहे आणि आपापला नवस पार पड करून आपली श्रद्धा पूर्ण करत आहेत. अखंड महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला नतमस्तक होऊन की येणाऱ्या पुढील उत्सवात अशीच भरभराटी आणि अशीच सर्व भाविकांना नवसाला पावदे हीच आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना.
तर यावर्षी किती वर्ष झाले आई तुळजा भवानी?
आठवं वर्ष आहे हे, आठवं वर्ष आहे. आठव्या वर्षामध्ये पूर्ण शिस्तबद्ध भक्तीच्या रंगात, भक्तीच्या ताकदीमध्ये हा नऊ दहा दिवसाचा उत्सव चालू असतो. आमचे भाविक असतात, सेवेकरी असतात. हे कोणतेही आम्ही गाजावाजा न करता किंवा कोणाच्या दारी न जाता आम्ही एक जसे पंढरपूरला जसा पांडुरंग आहे तसं आम्ही इथे त्याप्रमाणे आई तुळजाभवानीची साक्षात स्थापना करतो आणि त्याची एक प्र भवानीची शक्ती काय आहे ती शक्तीच्या माध्यमातून हा उत्सव तयार होतो. आणि खरोखर आम्ही जसे इतर मंडळं वर्गणीला इकडे तिकडे जातात तसं आम्ही कुठेही जात नाही. एक आम्ही एक शपथ घेतलेली आहे, जो भाविक येईल, ज्या भाविकाची मनाची इच्छा पूर्ण होईल तो इथे आपला व्या हे करेल. आता आमचे जे एक बांधव आहेत गेल्या तीन वर्षापासून स्वप्नील शिंदे म्हणून, त्यांना आम्ही लाडाने सनी बोलतो. गेल्या तीन वर्ष ते आपल्या आई भवानीची मूर्तीचे पूर्ण सजावट, पूर्ण त्याचे जे काय आहे त्यांच्या इच्छा पूर्ण देतात. आता ह्या वर्षी आमचाच एक भाविक आहे सचिन महाडिक म्हणून, त्यांनीही त्याचा एक प्रसादरूपी म्हणून पूर्ण जो अष्टमीचा प्रसाद असतो, जो आमच्यासाठी महाप्रसाद असतो, तो त्यांनी त्यांच्या वतीने दिलेला आहे. अशी एक माझ्या परिवारमधूनच एक एक कुटुंब तयार होतात आणि मला एक विश्वास निर्माण झाला गेल्या तीन चार वर्षापासून की जे मला पाहिजे होतं की जे आई भवानीची इथे साक्षात काळजी घेतील असे कुटुंब आहेत. महे भोर परिवार आहे, महेश भोर, तसेच व पाटेकर आहेत, राणे आहेत, असे अनेक कुटुंब, इंगले परिवार आहेत. म्हणजे जी आईला सेवा पाहिजे ती सेवा त्यांच्याकडून घडते आणि ते म्हणून ते इथे रूप तिचं दिसतं. म्हणजे दिवसेंदिवस दिवस जसं आपण आज कालच्या नंतर आज म्हणाल तर तिने ते प्रवास तिचा परतीचा प्रवास तुळजापूरसाठी केलेला आहे, असं आहे.
ठीक आहे ताई, तुम्ही काय सांगणार, काय सांगणार?
अ, मी एवढंच सांगीन, अखंड हिंदुस्थानाची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी इथे आम्ही स्थापन केली आहे. खूप भावभक्तीने मनापासून. इथे कोणताही गरबा नसतो, भा भजन असतं, पण आमच्या पद्धतीने आम्ही अ, ग- जागरण गोंधळाची गाणी सादर करून इथे अ, मनोरंजन म्हणजे अ, खूप म्हणजे खूप इच्छा क एन्जॉय करतो आम्ही, खूप मजा करतो. बरं वाटतं आम्हाला, खूप बरं वाटतं. आणि मेन म्हणजे इथे आमचा एक परिवार तयार झाला आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतं. आणि हे नऊ दिवस कधी येतात कधी येतात याची आम्ही वाट बघत असतो अक्षरशः. म्हणून आम्ही हीच इच्छा आहे की स जास्तीत जास्त संख्येने इथे सगळ्यांनी यावं, आशीर्वाद घ्यावा आईचा आणि सगळ्यांचं त्याच्यातून भलं व्हावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश नेगीसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.